नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. गेल्या काही दिवसांपासून आपल्या जुन्या व्हिडिओजवर भरपूर असे प्रश्न आहेत बऱ्याच जणांचे, तर मी त्यातले काही प्रश्न म्हणजे जेवढे मला आठवतील ते घेण्याचा मी प्रयत्न करत आहे. जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते अगदी सुरुवातीला घेईल की जे कंटिन्युअसली विचारले जात आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिला जो प्रश्न आहे की जो टी सी आहे आपला, तो टी सी ओरिजिनल लागतो का, किंवा दहावीचा ओरिजिनल टी सी नाही आहे मग कसं? तर मित्रांनो, टी सीच्या बाबतीमध्ये थोड्याशा काही गोष्टी समजून घ्या. हे बघा, आपण पर्टिक्युलर जेव्हा दहावी दहावीचा वर्ग सोडतो तेव्हा तुम्ही अकरावीला ॲडमिशन घेता तेव्हा ओरिजिनल टी सी तुम्ही दिलेला असतो, त्यामुळे तुमच्याकडे दहावीच्या टी सीची फक्त झेरॉक्सच असणार आहे. तुमच्याकडे दहावीच्या टी सीची झेरॉक्सही नसेल, समजा आता एवढ्या दिवसानंतर झेरॉक्सही नसेल, तर मला बरेचसे जण विचारतात की डुप्लिकेट काढू का, तर गरज नाही आहे. मग शेवटच्या वर्षाचा तुमचा टी सी असेल तुमच्याजवळ, ओरिजिनल असेल तर ओरिजिनल. जर तुम्ही ॲडमिशन घेतलेलं असेल कुठे की बाबा माझं इथे ॲडमिशन आहे, तर तुम्ही तिथलं बोनाफाईड आणा. त्याचबरोबर जे शेवटच्या वर्षाचे तुम्ही ॲडमिशन घेण्यापूर्वी तुमच्याकडे एक टी सी असेल त्याची झेरॉक्स, बारावीच्या टी सीची आपण झेरॉक्स काढलेली असते, ग्रॅज्युएशनमध्ये मिळालेल्या ग्रॅज्युएशननंतर मिळालेल्या टी सीची झेरॉक्स आपण काढलेली असते. त्याचबरोबर पोस्ट ग्रॅज्युएशन जर तुम्ही करत असाल तर त्यापूर्वीची किंवा झालं असेल तर त्याच्या टी सीची तो ओरिजिनल टी सी तुमच्याकडे असायला पाहिजे. जर तुमचं पर्टिक्युलर कुठे ॲडमिशन असेल तर त्यापूर्वी जो टी सी आहे त्याची झेरॉक्स. आणि तुमचा जो टी सी कशासाठी लागतो तर तुमचा डेट ऑफ बर्थ कन्फर्म करण्यासाठी टी सी लागतो. तर त्यासाठी तुमचं टेन्थचं बोर्ड सर्टिफिकेट बघितलं जातं, तुमच्या डेट ऑफ बर्थ म्हणजे तुमच्या जन्मतारखेसाठी तुमचं टेन्थचं बोर्ड सर्टिफिकेट पाहिलं जातं. त्यामुळे माझ्याकडे दहावीचा टी सी नाही आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुमचं तुमच्याकडे दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट पाहिजे. जर ते आहे तुमच्याकडे आणि ओरिजिनल टी सी नाही आहे असं तुमचं म्हणणं असेल तर तुमचं जिथं ॲडमिशन आहे तिथलं त्या ते ॲडमिशन घेण्यापूर्वी जो शेवटचा टी सी होता त्याची झेरॉक्स आणि जिथे ॲडमिशन घेतलं तिथला बोनाफाईड असू द्या. म्हणजे प्र प्रत्येक ठिकाणी असं नाही आहे की विचारलं जातं. समजा एखाद्या ठिकाणी तुम्हाला अलाव केलं जातं की चला ठीक आहे तुमचं ॲडमिशन आहे, पण काही ठिकाणी नाही अलाव केला जात, तर अशा वेळी तुम्ही बोनाफाईड असू द्या. तर टी सीचा एवढा इश्यू नाही आहे की जो तुम्ही बरेचसे जण मला टी सीच्या बाबतीत खूप मेसेज करताय की असं असं आहे, तर एवढा तुमचा इश्यू येत नाही. टी सी फक्त आपल्याला कशासाठी लागते की तुमचं दहावीचं तुमचं जे काही जन्म जन्मतारीख कन्फर्म करण्यासाठी, त्यासाठी मग ते पुन्हा दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरून देखील बघतात. त्यामुळे त्याचं काही काही अडचण नाही आहे. परंतु तुमच्याकडे जो काही टी सी आहे तुमचा आत्तापर्यंतचं कुठला पण त्याच्या झेरॉक्स असू द्या, म्हणजे तुम्हाला तो ते काम येईल. त्यानंतर बाकी म्हणजे कास्ट कास्ट सर्टिफिकेट किंवा कुठे ॲडमिशन घेतलेलं असेल आणि तुमचं ते सर्टिफिकेट आलं नसेल, म्हणजे तुमचं पुढे बी एड वगैरे याचं सर्टिफिकेट आलं नसेल, परंतु तुम्ही जुनं ॲडमिशन असेल तर तुम्हाला सर्टिफिकेट लागतंच लागतं. त्या बाबतीत मला सातत्याने विचारणं होतं की माझं बी एडचं सर्टिफिकेट नाही आलं, पण तुमचं जर दोन हजार तेवीसच्या पूर्वीची आपल्याला पा तेवीसपर्यंतची पात्रता पाहिजे होती तर तुमचं सर्टिफिकेट यायलाच पाहिजे. जर नसेल तर मग तिथं प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण आता दोन हजार चोवीसचा ऑगस्ट महिना येत आहे, त्यामुळे तुमच्याकडे तुमचं जे बी एडचं सर्टिफिकेट आहे ते असायलाच पाहिजे. जर तुम्ही बी एड आत्ता कंप्लीट केलं असेल तर ते तुमची क्वालिफिकेशन ग्राह्य धरणार नाही, ते मागणारच नाही, त्यामुळे त्याचा प्रश्न येत नाही. हे दोन प्रश्न मला खूप खूप जास्त प्रमाणात विचारले टी सीच्या बाबतीमध्ये आणि या बाबतीमध्ये, तर या गोष्टी आहेत. आता त्याचबरोबर आणखी एक बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न होता मागे की आमचं पहिल्या कुठल्याच राऊंडला सिलेक्शन झालेलं नाही, आता आम्ही विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये आम्ही नाही गेलो तर आम्हाला पुढे दहा टक्केमध्ये किंवा सेकंड फेजमध्ये कन्सिडर केलं जाईल का? तर हो, शंभर टक्के. जर तुमचं विथ इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन होत नस नाही झालं किंवा तुम्ही गेलेच नाही तर तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये कन कन्सिडर करणार. जर तुम्ही विथ इंटरव्ह्यूमध्ये गेले आणि तुमचं एका एक ते पाचसाठी सिलेक्शन झालं तर पुन्हा तुमचा कन पुढचा जो राऊंड आहे, पुढचा जो दहा टक्केचा किंवा जो राऊंड होईल पुढे त्यासाठी सहा ते आठ म्हणजे वरच्या वर्गासाठी तुम्हाला कन्सिडर केलं जाणार आहे. किंवा मग तुमचं ऑलरेडी सिलेक्शन झालेलं आहे आणि तुम्ही जॉईन केलेला आहात किंवा कन्व्हर्जन राऊंडमध्ये तुमचं सिलेक्शन झालेलं आहे आणि आता तुम्ही मधल्या काळामध्ये गेलेच नाही. मधल्या काळात म्हणजे कोणता कोणते आपला जो राऊंड होत आहे विथ इंटरव्ह्यूचा, इथे तुम्ही गेलेच नाही, तर मग तुम्हाला पुढच्या वर्गासाठी ग्राह्य धरलं जाईल का पुढच्या फेरीसाठी? तर हो, पुढच्या राऊंडसाठी तुम्ही ग्राह्य असणार, पण कुठल्या वरच्या वर्गासाठी. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि जर समजा ब बऱ्याच जणांना असं वाटतं की आम्ही गेलो इंटरव्ह्यूच्या राऊंडला गेलो पण आमचं सिलेक्शन झालं नाही, तरी पण तुम्हाला पुढे संधी मिळणार. म्हणजे तुम्ही जर गेले एक ते पाचला गेले, सहा ते आठला गेले आणि कुठेच झालं नाही आहे सिलेक्शन तुमचं, म्हणजे अगोदरही नाही झालं नंतरही नाही झालं, तरी तुम्ही पुढच्या राऊंडला पात्र असता. इथे बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे की आम्ही इंटरव्ह्यूला जावं नाही जावं, किंवा हे बघा असं आहे की तुम्ही आता एक ते पाचला तुमचं सिलेक्शन ऑलरेडी झालेलं आहे, तुम्ही इंटरव्ह्यूला गेले, सहा ते आठला तुमचं सिलेक्शन झालं, तर मग तुमचं एक ते पाच पण गेलं आणि सहा ते आठचं पण गेलं, म्हणजे एक ते पाचला तुम्ही ऑलरेडी तुमचा जॉब तर सेफ आहे सेफ आहे. त्यानंतर तुम्ही जर तुम्हाला जॉईन करायचं असेल संस्थेमध्ये तर तुम्ही सहा ते आठला जॉईन करू शकता किंवा नववी दहावी अकरावी बारावी जॉईन करू शकता. पण जर एकदा तुमचं तिथं सिलेक्शन झालं तर पुन्हा तुम्हाला पुढच्या दहा टक्केमध्ये पुन्हा तुम्हाला संधी मिळणार नाही नाही. या बाबतीमध्ये बऱ्याचशा जणांचे कन्फ्युजन आहे. मला त्या बाबतीत बरेचसे जण विचारत होते की मॅडम मग आम्हाला पुढे संधी आहे का, आम्ही यातून आउट होणार का, असं का तसं का, बऱ्याच बऱ्याच प्रमाणात. तर मी त्यांना तिथे तिथे रिप्लाय दिलेलेच आहेत. परंतु या बाबतीमध्ये बऱ्याच जणांचं होतं की बाबा आता झालेलं एक ते पाचला, मग आता आम्ही इथे गेलो तर आमचं एक ते पाचचं जाईल का, किंवा असं असं काहीच नाही. जोपर्यंत तुम्ही लेखी राजीनामा देत नाही तोपर्यंत तुमचं म्हणजे तुम्हाला कोणी काढून टाकू शकत नाही. तुम्ही तिथे गेले समजा, तुमचं सिलेक्शनही झालं आणि तुम्हाला तिकडे जायचं नसेल तरी पण तुमचा जॉब सिक्युअर आहे, म्हणजे तुमचं झालेलं आहे सिलेक्शन, म्हणजे पाच एक ते पाच असो सहा ते आठला झालेलं आहे. आता वरच्या वर्गासाठी गेले तुम्ही, एखाद्या संस्थेमध्ये गेले, तिथं तुमचं सिलेक्शनही झालं, तुम्ही इंटरव्ह्यू दिला, सिलेक्शनही झालं, अशा वेळी तुमचा पहिला जॉब धोक्यात येतो का? अजिबात नाही. तुम्ही तिथं नाही गेले समजा, तर एवढं आहे की तुम्ही जर तिथे इंटरव्ह्यूला गेले, तुमचं सिलेक्शन झालं, तुम्ही तिथं नाही गेले तर कुठंतरी तुम्ही एखाद्या उमेदवाराची जागा काढल्यासारखी होती. जर तुम्हाला जायचंच नसेल तर तिथं जाऊच नका तुम्ही, अशी गोष्ट आहे. म्हणजे जे तुमच्यासोबतचे उर्वरित जे उमेदवार येतील मुलाखतीसाठी त्यांना संधी मिळेल. जर तुम्ही झालं आणि अशी गोष्ट की तुम्ही गेले त्यानंतर तुमचं काही झालं समथिंग की बाबा नाही मला नाही जायचं, मग अशा वेळी बाबा माझं तिथेही सिलेक्शन झालं आहे आणि आता इथे मी ऑलरेडी जॉब करत आहे, मग माझा हा जॉब धोक्यात येईल का? तर तसंही होणार नाही. बऱ्याच जणांना या बाबतीत कन्फ्युजन आहे आणि अगदी त्यामुळे ते खूप जास्त प्रमाणामध्ये की आम्ही काय करावं असे त्यांचे प्रश्न होते. तसं काही नाही आहे, तुम्ही जा, जर तुम्ही फॉर्म भरला असेल, इंटरव्ह्यूसाठी यस केला असेल की मला जायचं आहे म्हणून, तर तुम्ही जाऊ शकता. नो केला असेल, सेकंड फेजसाठी थांबायचं असेल तर थांबू शकता. बऱ्याच जणांचं असं आहे की बाबा मला जर पैसे वगैरे मागितले तर आमच्याकडे तिकडे नाही आहे, आम्ही जाणार तर आहोत नाही आहेत आणि मग आम्ही तिकडे नाही गेलो. तर आता एक एक गोष्ट होऊ शकते की तुमचं सिलेक्शन झालं आहे, पहिल्या राऊंडमध्ये तुमचं सिलेक्शन नाही झालं, पण विथ इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन झालं आणि तुम्ही नाही गेले तर तो ती संधी तुमची जाते. मग तुमचं एक ते पाचला झालं असेल तर तुम्हाला दहा टक्के राऊंडमध्ये एक ते पाचला संधी मिळणार नाही. जर तुम्हाला जायचंच नाही आहे संस्थेमध्ये तर इंटरव्ह्यूला जाऊच नका, कारण फक्त येस नोचा ऑप्शन कुणाला आला होता की ज्यांचं सिलेक्शन झालं, ज्यांचं सिलेक्शन नाही झालं आहे त्यांना आला नव्हता. मग आता तुमचं सिलेक्शन यादीमध्ये नाव आलं आणि तुम्हाला असं वाटत असेल की बाबा मी इथे जाऊ नाही शकत किंवा मला इंटरव्ह्यूला जायचं नाही आहे किंवा मी इथे जॉईन नाही करू शकत, अशा वेळी तुम्ही तिथे इंटरव्ह्यूला जाऊ नका, पुढच्या राऊंडची वाट बघा. परंतु मी तुम्हाला एक सजेस्ट करेल की दहा टक्के होईलच किंवा सेकंड फेज होईल, नवीन जाहिराती येतील, ते वाटतं तितकं सोपं नाही आहे, होईलच असं वाटत नाही, कारण होईलच असं सांगता येत नाही, वाटत नाही असं नाही म्हणणार, सांगता येत नाही, कारण सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागणार आहे, त्यानंतर इलेक्शन आणि इलेक्शन झाल्यानंतर शिक्षक भरती होईलच एवढं सांगता येणार नाही, म्हणजे होईल पण थोडंसं गती स्लो होऊ शकते, हे नाकारता येणार नाही, कटू सत्य हे नाकारता येणार नाही. कारण आता एकच महिना राहिलेला आहे, यामध्ये काय होणार, इंटरव्ह्यूची यादी लागणार, इंटरव्ह्यूची पंधरा दिवसाची प्रोसेस होणार आणि त्यानंतर इमिजिएट जर जे आपला भरती प्रो म्हणजे भरती प्रक्रियेसाठी काम करणारी आपली जे जी टीम आहे किंवा आयुक्त कार्यालयामधून पुढच्या प्रोसेससाठी जर त्यांनी गती घेतली किंवा पुढच्या प्रोसेस दहा टक्केसाठी जागा नवीन जाहिराती अपलोड करायला लावल्या तर कुठंतरी असं वाटतं की पुढची फेज होईल. परंतु आता सध्या तुम्ही बघितलं शिक्षण मंत्र्यांनी अशा प्रकारचं ट्विट केलं, त्यांना तशा त्या भरती प्रक्रिया करायच्या. त्याचबरोबर मागे तुम्ही बातमी बघितली होती की नवीन भरती होऊपर्यंत ज्या संस्थांमध्ये किंवा ज्या जिल्हा परिषदांमध्ये शिक्षक नाही तिथं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कंत्राटी पद्धतीने वीस हजार मानधन तत्वावर शिक्षक भरायचे. मग जर समजा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शिक्षक भरत असतील तर ज्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शिक्षक भरले जातात तिथं कुठंतरी शिक्षक भरतीची जी गती आहे ती मंदावते. कसं असतं ता ज्यावेळी आपल्याला खूप गरज असते त्यावेळी आपण ती ती गोष्ट तेवढ्या याने करतो, तेवढ्या झटपट पटकन करतो. पण त्यासाठी जर पर्याय निवडला की नाही भरती प्रक्रिया शांततेत होऊ द्या, आम्ही त्या तोपर्यंत कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शिक्षक देतोय, तर यामुळे कुठेतरी भरतीची गती कमी होणार, हे मात्र या गोष्टी म्हणजे होऊ शकतात. तर त्याचमुळे मग ह्या पुढच्या गोष्टी होऊ शकतात. आणि त्याचबरोबर जर अशा प्रकारे मध्येच एखादा निर्णय बदलून तर जिल्हा म्हणजे जिल्ह्यातल्या उमेदवारांना प्राधान्य दिलं तर कुठेतरी सेकंड फेजकडे दुर्लक्ष होताना मला दिसत आहे. कारण दहा टक्केचा जो राऊंड आहे तो कसा होणार होता तुम्हाला माहिती, दहा टक्केच्या जागा आहे, त्याचबरोबर सेकंड फेज कशी होणार होती, काही संस्था आपल्या बा राहिलेल्या होत्या की ज्यांनी रजिस्ट्रेशन नव्हतं केलं, म्हणजे ज्यांचं जाहिराती अपलोड करणं बाकी होतं तर त्या येणार होत्या, रिक्त पात्र बाकी आहेत, या सगळ्या गोष्टी होणार होत्या, होणार होत्यात म्हणजे होणार आहेतच, आपण असंच कन्सिडर केले होणार आहे. परंतु त्याचबरोबर ज्या गो राजकीय घडामोडी होतात किंवा ज्या योजना किंवा ज्या काही गोष्टी नवीन नवीनमध्ये येत आहेत तर त्यामुळे हे असं काही होऊ शकतं, तर हे आपल्याला नाकारता येणार नाही. तर ह्या अशा गोष्टी आहेत. त्याचमुळे म मी म्हणत आहे की जर तुम्हाला संस्था मिळते, चांगली मिळते तर जॉईन करून घ्या. पुन्हा चार पाच वर्ष थांबण्याची कुणाची मानसिकता नसेल, कारण सतराच्या मुलांची अवस्था तुम्ही बघत आहात, मी त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत असते, त्यांची अवस्था तुम्ही बघत असाल. बऱ्याच जणांचे म्हणजे सतराच्या भरतीमध्ये खूप चांगले चांगले मार्क, एकशे एकतीस, एकशे बत्तीस वगैरे, आणि या भरतीमध्ये त्यांना थोडेसे कमी मार्क आले. आता ते जॉब वगैरे करत असणार आहे, कारण प्रत्येकाचं वय थांबून राहत नाही, घर चालवण्यासाठी जॉब करावा लागतो आणि जॉब करत असताना मार्क्स मिळणं म्हणजे जॉब करून अभ्यास करणं आणि मार्क मिळवणं वाटतं तितकं सोपं नाही आहे. आणि त्यांना कमी मार्क्स मिळाले आणि अशा वेळी त्यांचं त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे, त्यांना ऑलरेडी एवढ्या वर्षांपासून थांबावं लागलं आणि आपली भरती प्रक्रिया तिथं स्टॉप आहे. हे आपल्या बाबतीमध्ये म्हणजे बावीसच्या बाबतीमध्ये होऊ नये. त्यामुळे जर तुम्हाला संस्था मिळत असेल तर जॉईन करून घ्या, म्हणजे खालच्या वर्गाला तरी जॉईन करून घ्या, नंतर सेकंड फेज आहेच. तर हे मला तुम्हाला सांगायचं आहे, कारण जर सेकंड फेजमध्ये यांनी जर अशा प्रकारे जिल्हांतर म्हणजे जिल्ह्यामध्ये भरती राबवली तर कुठेतरी सेकंड फेजचा तुमचा हे होऊ शकतो. यासाठी मग तुम्हाला कुठेतरी आपल्याला तीव्र आंदोलन करावं लागेल, तर त्यामध्ये काही गोष्टी घडू शकतात. ही रियालिटी आहे, यामध्ये असं नाही की निगेटिव्ह वगैरे सांगणं, रियालिटी फक्त तुमच्यासमोर मांडत आहे. तुमच्या काही प्रश्न घेण्याचा प्रयत्न केला, अजूनही तुमच्या मनामध्ये काही डाऊट असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवा, मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल किंवा जर त्या संदर्भामध्ये व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. अजूनही काही समस्या असेल, काही अडचणी असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत, व्हिडिओसोबत. तोपर्यंत अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत होते. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.